अखिल भारतीय मराठा महासंघाचे संस्थापक अध्यक्ष थोर मराठा कैलासवासी आमदार आण्णासाहेब पाटील यांची 92वी जयंती औचित्य साधून आम्ही पंढरपूर येथे आण्णासाहेब पाटील यांची प्रतिमा पूजन करून जयंती साध्या पद्धतीने साजरी केली. तो प्रत्येक वर्षी आम्ही आण्णासाहेब पाटलांच्या जयंतीनिमित्त पंढरपूर शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी बाबा शालेय साहित्य असू द्या, खाऊ वाटप असू द्या, असा अनेक कार्यक्रम जयंतीनिमित्त आम्ही राबवत असतो. पण यावर्षी माढा तालुका असो, माढा तालुका म्हणण्यापेक्षा पूर्ण सोलापूर जिल्ह्यात असू द्या, महाराष्ट्रात असो, सगळीकडे ह्यावेळी पावसाने हाहाकार केला. त्यामुळे अनेक ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली. त्यातच एक भाग माढा तालुक्यातील बाबा सीना असू, सीना दारफळा असू द्या, उंदरगाव असू द्या, केवड असू द्या, वाकावादी ह्या परिसरात पुरामुळं भयंकर नुकसान झालेलं आहे. तिथले लोकांचे चलन दळणवळण सगळं विस्कळीत झालेलं आहे. लोकांना परिस्थिती वाईट आली. याची आम्ही एक दखल घेऊन वायफळ खर्च करण्यापेक्षा फुल नाही फुले पाकळी आपल्या महासंघाच्या वतीनं व सगळं आमच्या मराठा महासंघ मित्रपरिवाराच्या वतीनं फुल नाही फुले पाकळी म्हणून पूरग्रस्तांसाठी बाबा केळे असू द्या, काय बटाटे असू द्या, काय शाबू असू द्या, काय बिसलेरी असेल, बिस्किट पुडा असेल, फुल नाही फुले पाकळी असू दे, साखर आहे, त्यांना जीवनावश्यक वस्तू जी एक आपले एक बांधव बांधव समजूनच त्यांना एक बाबा सहकार्य व्हावं या दृष्टिकोन एक आम्ही सहकार्य करण्याचे या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हे साहित्य आम्ही पूरग्रस्तांना इथं सुपूर्द करत आहे. तिथले बाबा सेना दरबारराव जे गुरुजी आहेत त्यांच्याकडे आम्ही साहित्य सुपूर्द करतो. त्यांनी आपले त्यांच्या त्यांच्या भागातील लोकांना द्यावे.
द्यावे.
ते फुल नाही फुलं आणि आमचं हे करून अनेक भागातील बाबा जे कोण ज्येष्ठ असतील, कोण दानशूर व्यक्ती असतील, त्यांनाही आव्हान आहे, तर तुम्ही फुल नाही फुलाई पाकळी अनेक ठिकाणी आपण वायफळ खर्च करतो, त्यापेक्षा बाबा एक आपल्या भावंडांना, आपल्या जे बांधवांना फुल नाही फुलाई पाकळी एक सहकार्य तुम्ही सगळ्यांनी करावं अशी त्या माध्यमातून आमचं आव्हान आहे.
महाराष्ट्रानं दिलंय धाराशिव.
आणि हीच आण्णासाहेब पाटलांना अभिवादन राहील असं आमची भावना आहे.
गेली 2-4 दिवस सीनामाई ही माता नसून वैरणी झाली आहे असे आपल्याला दिसून येते. सर्वत्र पूर मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि आज या ठिकाणी सर्वच बाजूने मदतीचा ओघ चालू असताना आण्णासाहेब पाटील महामंडळ पंढरपूर शाखेच्या वतीनं आणि त्यांच्या मित्रमंडळाच्या वतीनं साधेपणानं जयंती साजरी करून त्यांनी या माढा तालुक्यातील पूरग्रस्तांच्या मदतीसाठी उचललेले पाऊल हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्यांनी जीवनावश्यक वस्तू मोठ्या प्रमाणामध्ये पोच केलेल्या आहेत. त्यांनी दिलेल्या वस्तूंचा आम्ही योग्य त्या लाभार्थ्यापर्यंत उपयोग करून सर्वांना मदत देण्याचे मी आश्वासन करतो. सर्वांच्या वतीने मी त्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध.
जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबा कुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी 0% मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. PVC fitting उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता: नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. Mobile number 9766801124, 8830372164.